शासनाच्या वैद्यकीय शिक्षण संशोधन विभागाच्या वतीने आज विविध पदाच्या भरतीची परीक्षा होणार होती, परंतु नेहमीप्रमाणे सरकारी गोंधळ झाला आणि ऐनवेळी परीक्षा रद्द झाल्याने ईमेल, एस एम एस रात्री उशिरा आले. यामुळे विद्यार्थ्यांना नाहक त्रास झाला. सिडको एम I D C परिसरातील आयकॉन डिजिटल परीक्षा केंद्रावर विद्यार्थी आक्रमक झाले. या प्रकाराबद्दल संतप्त प्रतिक्रिया देण्यात आली आहे, ती आपण पाहूयात.
सरकारच्या वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन विभागाने किमान दोन ते तीन दिवस आधी कळवायला हवे होते. आम्ही marathwada विदर्भातील विविध जिल्ह्यातून प्रवास करून आलोय. आमचे हजारो रुपये खर्च झालेत. आधीच परतीच्या पावसाने थैमान घातले असून आम्ही शेतकरी कष्टकरी कुटुंबातील विद्यार्थी आहोत. ऐनवेळी परीक्षा रद्द झाल्याने आमचे नुकसान झाले, याची जबाबदारी कोणाची, असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आलाय. परीक्षा केंद्रावर जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली होती.
बुलढाण्यावरून आलो आहे. माझा तालुका बुलढाणा, जिल्हा बुलढाणा. मी साखळीवरून आलो. माझं गाव साखळी आहे. मला इथं आल्यानंतर आता माहीत पडलं की माझा पेपर आता कॅन्सल झाला आहे म्हणून. असं या सरकारचा हा भोंगळ कारभार आम्हाला बिलकुल पटत नाही आहे. कारण आज रोजी हे मुलं कुठून कुठून आले. मी सुद्धा एक इथं स्पेशल रूम करून राहिलो होतो. दोन हजार रुपये माझा रूमचा खर्च आला तिथं आणि सर्व शेतकऱ्यांची मुलं आहेत हे. हे असं कारभार सरकारचा चालत असतं तर कसं करायचं आम्ही?
आज आम्ही सर्व विद्यार्थी घाटी घाटी यंत्रणेने ड्रायव्हर या पदासाठी भरती प्रक्रिया का- काढली होती. त्यासाठी सर्वांनी फॉर्म भरले. सरकारला आम्ही हजार रुपये त्यांचं चलन भरलं आणि ऐनवेळी त्यांनी परीक्षा रद्द करून सर्व आमच्या विद्यार्थ्यांचं नुकसान केलेलं आहे. यामध्ये कोणी कामगार वर्ग आहे, कोणी शेतकरी आहे. घाटी यंत्रणेनं हा हे आमचं नुकसान करून आम्हाला मानसिक त्रास दिलेला आहे. आम्हाला सरकारला असं सांगायचं आहे की यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी. हे सर्व विद्यार्थी कोणी बीड, लातूर, उस्मानाबाद, यवतमाळ सर्व आलेले आहेत. कोणी रात्रीपासून इथं मुक्काम आहे. तरी या घा घाटी यंत्रणेला प्रशासनाने जाब विचारून आमचा जो काही खर्च झालेला आहे तो परत करावा अशी विनंती आम्ही करतो. हे आमचे भा भाऊ कोणी कामगार आहेत, कोणी शेतकरी आहेत, यांचं नुकसान झालेलं आहे. बोला भाऊ, कुठून आले तुम्ही?
मी सिल्लोड तालुका तिथून आलेलो आहे आणि रात्रीपासून आलो आहे, तरी इथं खूप अ, सकाळपासून उभा असून माहीत नाही. मेल बी उशिरा टाकला त्यांनी रात्री दहा अकरा वाजेपर्यंत आणि आम्हाला परेशान झाली. हजार हजार रुपये आणखीन एक्स्ट्रा खर्च करण्यात आले आणि परत आता एवढ्या जणांना वापस जायचं, परत कधी टाकन, परत असंच अ, खोटं पा कामं करायला लागले.
आम्ही परभणीहून आलेलो आहे. आम्हाला एवढं सांगायचं आहे की राज्याच्या मंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर, प्रताप जाधव साहेब यांना यांनी या विषयामध्ये अधिकाऱ्यांस विचारावं किंवा कोणत्या कारणाने परीक्षा रद्द करण्यात आली आणि या मुलांचं जे बाहेरगावाहून आलेले आहेत, परभणी, लातूर, गंगाखेड या या विभागातून आलेले आहेत, यांचे नुकसान भरपाई कशी करायची आणि यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांना विचारावं.
तुम्हाला विनंती करतो, यांच्या ज्या काही आर्थिक आणि मानसिक त्रास झालेला आहे याला सरकार जबाबदार आहे आणि जो आर्थिक आणि मानसिक त्रास झालेला आहे कृपा करून यांना भरून देण्यात यावा ही तुम्हाला विनंती करतो. मी हिवाळे बोलतोय, गंगापूर.